हम सब हम सब. अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? हमाल माप हमाल कामगार संघटनेचा, हमाल महिला कामगार संघटनेचा माथाडी कायद्याची अंमलबजावणी, संपूर्ण जिल्ह्यात माथाडी कायद्याची अंमलबजावणी, लेवीमध्ये वाढ, लेवीमध्ये वाढ. महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचा, महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचा. हम सब हम सब हम सब.
माथाडी कामगार कायदा बदलाच्या विरोधात धुळे जिल्हा हमाल व महिला कामगार संघटनेचे दिनांक सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबरपर्यंत धरणे आंदोलन. धुळे जिल्हा हमाल व महिला कामगार संघटनेने माथाडी कामगार कायद्यामध्ये सरकारने जो बदल केला आहे त्याविरोधात धरणे आंदोलन सत्याग्रहाला सुरुवात केली आहे. संघटनेने आपल्या प्रमुख मागण्या माथाडी कामगारांची श्रमचोरी करणारे मालक धार्जिणे बदल तात्काळ रद्द करावे, माथाडी कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी, मंडळातील नोकर भरती करताना हमाल मापाड्यांच्या मुलामुलींना नोकरीत प्राधान्य द्यावे, खाजगी बाजार समितीमध्ये माथाडी कायद्याची अंमलबजावणी करावी, मापाडी कामगारांना कायद्याप्रमाणे लेवीचे दर चाळीस टक्क्याप्रमाणे द्यावे, माथाडीची सर्व कामे कंत्राटदार मुक्त करावी या प्रमुख मागणीसाठी संघटनेने धरणे आंदोलन केले आहे. संघटनेचे धुळे जिल्हा अध्यक्ष श्री गंगाधर कोळेकर यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
माझं नाव गंगाधर भीमाजी कोळेकर, धुळे जिल्हा हमाल कामगार संघटना अध्यक्ष व हमाल कामगार पतपेढी चेअरमन. आज महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाच्या आदेशाप्रमाणे शासनाने जो सरकारने जो जी आर काढलेला आहे, हा जी आर केवळ माथाडी कायदा मोडीत काढण्या काढण्याकरता केलेला आहे. आणि ह्या ह्या कायद्यामुळं जो हातावर पोट भरणारा माणूस आहे, महिला कामगार आहे, हमाल आहे, यांना आजच उपासमार उप पाळी आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महामंडळाचा आदेश आहे, हा कायदा रद्द रद्द झाला पाहिजे. कारण एकोणावीसशे एकोणसत्तर मधून हा माथाडी कायदा निर्माण झालेला आहे. आतापर्यंत आतापर्यंत या सरकारने पंचावन्न वर्षामध्ये हा कायदा मोडण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि गरिबावर अन्याय करायचं काम चाललेलं आहे. यांनी भांडवलशाही आणखी भांडवल भांडवलदार होणारे गरीब आणखी खड्डे जाणार आहे. म्हणून कायद्याने हा कायदा रद्द झाला पाहिजे. हा जर कधी कायदा या सरकारने रद्द केला नाही तर पुढचं आंदोलन महाराष्ट्रभर जेवढ्या मार्केट कमिटी आहे तेवढ्या आम्ही बंद केल्याशिवाय राहणार नाही. एवढी शासनाने एक तिची नोंद घ्यावी, एवढी आमची विनंती.